नमस्कार. सुंदर विचारांची संकल्पना यामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. स्वामींचे आशीर्वाद. खरे तर विचारांचा प्रवाह आपले जीवन घडवत किंवा बिघडवत असतो. या विचारांच्या प्रवाहाला बांध घालण्याचे काम नामस्मरणाने शक्य होते. विचारांचे सामर्थ्य खूप मोठे आहे. या विचारांच्या प्रवाहाला बांध घालून सुंदर आणि सुविचाराकडे वळवण्याचे काम आपण केले पाहिजे. मानवी जीवन हे अनेक संघर्षांनी भरलेले आहे. अशा अवस्थेत मनाला शांत करून जीवनाला दिशा देणारा, अशा अवस्थेत मनाला शांत करून जीवनाला दिशा देणारा, आत्म्याशी जोडणारा एकच उपाय आहे, तो म्हणजे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्रामध्ये गुप्त ऊर्जा लपलेली आहे. महाराजांनी भक्तांना नामस्मरण करा असा उपदेश केलेला आहे. स्वामींचे नाव फक्त मंत्र नाही तर औषध आहे आणि शस्त्रही आहे. नामस्मरण करण्यास कोणतेही बंधन नाही. उठता बसता, स्वयंपाक करताना, कोणतेही काम करताना, रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही नामस्मरण करू शकता. रात्री झोपण्यापूर्वी देखील तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरण केल्याने मनशांती प्राप्त होते. चिंता, ताणतणाव दूर होऊन आरोग्य चांगले राहते. सकारात्मक ऊर्जा मिळते. नामस्मरण करताना आपल्या कृतीचे भान राहते. त्यामुळे चुका कमी होऊन कर्मशुद्धी होते. संकटे, अडचणी कमी होऊन प्रारब्धाची तीव्रता कमी होते. आपली सगळी धडपड समाधान मिळवण्यासाठी आहे. तेव्हा श्री स्वामी समर्थ हा जप करावा आणि समाधानाचा अनुभव घ्यावा. स्वामी म्हणतात, बाळा विश्वास ठेव, फक्त विश्वास ठेव.
बाळा, फक्त विश्वास ठेव. पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो त्याचा खाली न पडण्यावर. मातीमध्ये बी पेरतो, रोज त्याला पाणी देतो, विश्वास असतो तुझा रोप जन्म घेण्यावर. बाळ झोपेत खुशीत, बाळ झोपते खुशीत आईच्या कुशीत, विश्वास असतो त्याचा तिने सांभाळून घेण्यावर. उद्याचे बेत बनवतो, रात्री डोळे मिटतो, विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर. जप नामस्मरण करतो तेव्हा विश्वास असतो तुझा मी हाक ऐकण्यावर. तसाच विश्वास जागव मनात, तसाच विश्वास जागव मनात, तसाच विश्वास जागव मनात, सर्व काही बदलेल एका क्षणात, सर्व काही बदलेल एका क्षणात. जिथे संपते मर्यादा तुझी, जिथे संपते मर्यादा तुझी, जिथे संपते मर्यादा तुझी, तिथून साथ देतो मी, तिथून साथ देतो मी, तिथून साथ देतो मी. विश्वास ठेव बाळा, विश्वास ठेव, फक्त विश्वास ठेव बाळा, फक्त विश्वास ठेव, फक्त विश्वास ठेव. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.